नाशिक शहर आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी शहरातील मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखा युनिट 2ला मार्गदर्शन करून आदेशित केले होते. गुन्हे शाखा युनिट 2कडील पोलीस हवालदार विशाल पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की काही इसम नाशिक शहरातील पाथर्डी फाटा येथील वासननगर मनपा गार्डन येथे चोरीची मोटारसायकल विक्री करता येणार आहेत. त्यानुसार सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांना सांगितली असता त्यांनी पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, विशाल पाटील, पोलीस हवालदार गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, शंकर काळे, वाल्मिक चव्हाण, पोलीस नाईक नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे अशांना सदर बातमीची खात्री करण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार खात्री केली असता वासननगर मनपा गार्डनच्या बाहेर दोन इसम स्प्लेंडर प्रो मोटारसायकल विक्री करता आलेले दिसले. त्यांना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता सखाराम ज्ञानेश्वर म्हस्के आणि दत्ता गणपत नखाते असं समजून आलं. त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या मोटारसायकलची खात्री केली असता सदरची मोटारसायकल त्यांनी शुभम पार्क, सिडको, नाशिक परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार अंबड पोलीस स्टेशनला दिनांक 24 मेला गुन्हा दाखल झालेला असल्यानं त्यांना पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलंय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस हवालदार विशाल पाटील, शंकर काळे, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे अशांनी केली आहे.